नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो.
खड़ी हुई करती हुई जो अपने हृदय के अंदर ममता का स्नेह लेकर चलती है, उसके गौरव की भी तो प्रतिष्ठा होनी चाहिए।
मी आता आहे साध्वी ऋतंबरा मॅडम यांच्या कार्यक्रमाच्या आतमध्ये आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवतो.
इसलिए हमने कल्पना की सतयुग की, त्रेता की, द्वापर और कलयुग की सभी स्त्रियों को कैसे हम यहाँ सर्वमंगला पीठम में नारी के लिए पहली बार भारत की धरती पर कितना विशेष कार्य होने जा रहा है।
जवळजवळ हजारोच्या संख्येने इथे जनसमुदाय हा आलेला आहे आणि साध्वी ऋतंबरा मॅडम यांना तो ऐकत आहे.
आप सब देवियों इसके महत्व को समझिए, आने वाली पीढ़ियों को धरोहर सौंपने की ये यज्ञ है जिसमें आपका आह्वान किया जा रहा है कि अपनी अपनी माँ की हम कौन थी, हम कैसे थी, हमने कैसे कैसे कष्ट झेले।
खूप छान असं इथे नियोजन आहे. अं, कन्हैया वडेरा या कुटुंबाकडून हे नियोजन करण्यात आलेलं आहे. मी पुन्हा एकदा आतमधला फोटो दाखवतो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून,
अभी बांग्लादेशी हिंदू नारी के साथ जो अत्याचार हो रहा है, जिसके कारण पूरा सनातनी जगत व्याकुल है, क्योंकि हमारे लिए स्त्री गृह लक्ष्मी है और गृह लक्ष्मी पर कोई गंदी आंख उठाकर देखे तो हम सोने की लंका पिघला सकते हैं, महाभारत रचा सकते हैं, पर अपनी नारियों के स्वाभिमान पर आंच नहीं दे, आंच नहीं आने दे सकते।
बघू शकता.
इस भाव के साथ पूरे देश के अंदर वातावरण बनना चाहिए। आप चुप रहते हो, मुझे नहीं पता क्यों चुप रहते हो। आप क्यों भूल गए सनातनियों, क्यों भूल जाते हो? जिस हिंदू ने नभ में जाकर नक्षत्रों को दी है संज्ञा, जिसने हिमगिर का वक्ष चीर भू को दी है पावन गंगा, जिसने सागर की छाती पर पाषाणों को तैराया है, हर वर्तमान की पीड़ा को हर जिसने इतिहास बनाया है, जिसके आयु ने घोष किया प्रणवतो विश्वमार्यम का, जिसका गौरव कम कर न सकी रावण की स्वर्णमयी लंका, जिसके यज्ञों का एक हव्य सौ सौ पुत्रों का जनक रहा, जिसके आंगन में भयाक्रांत धनपति बरसाता कनक रहा, जिसके पावन पवित्र तन की रचना तन दे दधीचि ने की, राघव ने वन वन भटक भटक जिस तन में प्राण प्रतिष्ठा की, जौहर कुंडों में कूद कूद सतियों ने जिसे दिया सत्व, गुरुओं गुरुपुत्रों ने जिसमें चिर बलिदानी भर दिया तत्व, वो शाश्वत हिंदू जीवन क्या स्मरणीय मात्र रह जाएगा?
म्हणजे अक्षरशः दुपारचा टाइम आहे आणि सर्वीकडे पब्लिक साध्वी ऋतंबरा मॅडम यांना ऐकण्यासाठी आलेले आहे. बघू शकता स्वतः साध्वी ऋतंबरा मॅडम सनातन धर्म आणि हिंदू धर्म आणि आपल्या मातृभूमीबद्दल माहिती देत आहेत आणि पूर्ण टीम देखील त्यांची इथे आहे. चौदा डिसेंबर ते वीस डिसेंबर मध्ये हा पूर्ण सहा दिवसाचा कार्यक्रम आहे.
इसकी पावन गंगा का जल क्या नालों में बह जाएगा? इसके गंगाधर शिव शंकर क्या
आणि मी आता जिथे उभे आहे ते प्रवेशद्वार आहे, जिथून सर्वांना आत सोडले जाते. आणि बघू शकता अ, सुरक्षेचा खूप चांगला असं नियोजन आहे इथे. बघू शकता ज्येष्ठ महिला देखील साध्वी ऋतंबरा मॅडम यांना ऐकण्यासाठी आलेले आहेत. ज्येष्ठ महिला असो, ज्येष्ठ नागरिक असो किंवा लहान मुलं असो, सर्वही साध्वी ऋतंबरा मॅडम यांना ऐकण्यासाठी आलेले आहेत. आणि बघू शकता सुरक्षेसाठी खूप सुरक्षा रक्षक देखील इथे आहेत.
नक्कीच
थोड़ा सीट डबल कर देना.
आयोजन करते देखील इथे बसलेले आहेत. पूर्ण सहा दिवस हा कार्यक्रम आहे आणि त्याचे पूर्ण मार्गदर्शन हे सा साध्वी ऋतंबरा मॅडम करत आहेत.
आने वाली पीढ़ियों को इस सनातन प्रवाह में प्रवाहित करने की, वंचित करने वीरों को अपना अपना धरती बताने की अगर कोई कोख है, कौन सी है?
बघू शकता, खूप छान नियोजन आयोजकांकडून आणि मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करतो.
वो माँ पार्वती के गीत गाने वाली संतानों को जन्म देने वाली अगर कोई कोख है, अगर वो कोई कोख जिसमें राम आ जाए, कृष्ण आ जाए, लक्ष्मण और हनुमान आ जाए, तो भारत की नारी ही है।
अं, आज अं, मंगळवार आहे तरी देखील पूर्णपणे दुपारचा टाईम आहे आणि तरी देखील लोक भरपूर प्रमाणात बघू शकता आपल्या साध्वी ऋतंबरा मॅडम दीदी यांना ऐकण्यासाठी आलेले आहेत.
और कहीं कोई आश्रय जो ईश्वर को भी प्राप्त होता है। इसलिए देवियों, स्मरण करो, अपना परिचय दे दो ना जरा. क्या है तुम्हारा परिचय? बेचारी हो, असहाय हो, अबला हो, रोटी ऐसी हो.
कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.